केलाय भात बघ आता काय. नमस्कार. काय भात केलाय बघा आता आज मी.
जे मी काम करते ते काम करायला लावणार आहे नवऱ्याला.
ते काय बाबा म्हणजे केलाय भात आता काय हो बघा कसा झालाय कसा नाही सांगा बरं का.
अका भात केलाय
मी पहिल्यांदाच मी केलाय बरं का.
नवऱ्यानं, केलाय भात.
आता काय बरं कसं झालाय कसा काय माहिती. मीठ आहे का त्यात, चटणी आहे का, मीठ आहे का काय माहिती काय माहिती.
म्हाताऱ्या दाढी कर दाढी, केस पिकली.
दाढी आता करायची हा, आता दाढी करून टाकणार आहे बरं का मी. काय आता वायताग दिला मला, वायताग दिलाय काय सांगायचं बाबा बहिणीला लय वायताग दिलाय मला, लय वायताग दिलाय मला, लय वायताग दिलाय.
मी किती तरणी आहे आणि तुम्ही किती म्हातारा आहे, शोभताय का तरी मला? म्हातारा नवरा करून दिलेला घरच्यांनी माझ्या,
काय तर असं वाटतंय
फसावलं की माझ्या घरच्यांना.
दिवस देऊन टाकावाय बायला, लय वैताग दिलाय मला डोक्याला माझ्या.
द्या की मग डिवोर्स, त्याला लगेच एका पायावर डिवोर्स द्या.
हा दिवस देऊन टाकणार अशी वैताग आला आता मला, बाजार यायचं लय वैताग आला, कटाळू येत आहे बायला, मी नको बायला.
द्या मग म्हातारा दे, द्या की मग,
आता आपलं असं वाटतं सुखी जीवन राहावं कुठे निवांत.
जा की मग पुण्या मुंबईला.
हे डोकं दुखी नका माझ्या डोक्याला रोज रोज उठून काय तर हा
बघा कसं चुरू चुरू बोलतोय, लय गरीब म्हणता ना तुम्ही. बघा
काय डोक्याला वैताग का माझ्या.
बघा बघा की टाका कसं हसतंय दाता काय ते म्हाताऱ्या केस पिकली ही दाढी कर.
नाही
कोण हाय? कोण आहे?
बर
आ? कोण आहे रे? नीट धरा की मोबाईल.
धरला केला का मी काय करू आता, मला काय काय काम करू करू दे की.
का मी कसं करत असेल, मी कसं करत असेल?
सकाळपासून सकाळपासून एक तर माझा तुमसाठी पाहिजे.
होय, बंद नका करू मोबाईल, नीट धरा तिकडं. असं धरा, तुमच्याकडे बी धरा, बघू द्या की माणसांना तुमचं थोबाड.
आता अवघड आहे माझा भावा बहिणीला एक तर
का माझं कसं अवघडत असेल? माझं किती अवघड तू? हा माझं नाही का अवघडत? युट्यूब मधनं पैसा आलेला खाता की असं नाही का खात? भात केलाय आज नवऱ्यानं, खाती असं केलं बघू. ए काय हा येऊ काय मग बाहेर? नाही विचार केला भात हा का मीठ आहे?
टाका मीठ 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 टाकून खा.
नीट नीट करा की तुमच्याकडं.
हाता अवघडला माझा, मीठ टाकून खाता.
अवघड आहे, अवघड आहे. कसं होतं या आम्हाला कसं होत असेल? हा बंद नका करू, बंद नका करू. बंद का करताय?
आता बंद कर.
बंद नाही करायचा व्हिडिओ. का काय झालंय मग?
झालाय म्हणजे.
पोरं हसायला लागले भावा बहिणीला. <laughs> पोरं हसायला लागले तर लेकरं खेळते ते. अरे का खायला.
खाता, मला टायमिंग नाही आता, मला जायचंय बाहेर, काम आहे मला.
संध्याकाळी भाकरी वांग्यात कालवण करायचं.
हा, बघू.
बघायचं नाही, खायला लागत नाही का?
काय असेल ते बघू बाबा बहिणीनं.
तेच म्हणलं आता मी बी तुमच्याकडंच काम करून घेणार. लय झालं मला म्हणता काय करते.
बरं पटकन, मला काम आहे काय, एकच एकच काम नाही मला इथं.
बोला का मग तुम्ही?
काय बोलत आहे?
बोलत नाही बोलत.
केर खाते का नाही मारता खा केर.
हा, खाणार मी. लोणचं पाहिजे होतं.
हाय की लोणचं दुकानात.
काय आणलं मग? हा.
आता घेऊन येतो, जातो आता घेऊन येतो लोणचं तुला खायचं येतो.
चाबरा नवरा आहे माझा, लय दिसतो असं नाही.
काय तर बाबा बहिणी नाव
चाबरा उंडा.
डोक्याला वायता काय तर आहे.
फोडून घ्या मग ते डोकं.
वायता वायता डोक्याला काय तर आहे, डोक्याला वायता का माझ्या?
हो हो हो, थोडा वायतक नाही. ते मोबाईल नीट धरा. सगळं पांढरं पांढरं दिसायला लागलंय ती खिडकीतून. सांगा की बाबा बहिणींना सांगा माझ्याबद्दल काय सांगायचं ते. जरा काय असं कॅमेरा.
काय बोलायचं आता?
बोला घ्या बोला.
आज नवरा स्वयंपाक कराय, काही स्वयंपाक करायला येत नाही मला, पण नवरा स्वयंपाक करायला काय सांगायचं?
मला कसं म्हणता तू बसून खाती म्हणता का नाही? मी रोज अनपान केलेलं मीच खाता नाही, मी अनपान केलेलं खाता ना तुम्ही? हा, म्हणून आज करायला लावलं.
करू नको उद्यापासून, करू नको बस, डोक्यात टाकू नको.
हा.
उद्यापासून करू नको स्वयंपाक. विषय तर मिटून टाक आता.
चालतं की.
हा,
उद्या वांग, संध्याकाळी वांग भाकरी पाहिजे मला खायला.
कर काय नाही पण खा.
तुम्ही करायचं तुम्ही.
येतोय कच्चं कच्चं वांग करून देतोय खायला.
हा चालेल मला. कच्चं कोंब द्या. आणि कुठं जायचंय तुम्हाला? कुठं जायचंय? कुठं फिरायला जायचंय? हा, कुठं फिरायला जायचंय?
गाडीत हप्ता राहिला सोडायचा, गाडीत हप्ता भरायचा आहे मला.
होय. ते पिकले की साधे कापा. मी किती तरणी आहे, किती हँडसम दिसते.
सर्जरी करतो
म्हातारड बघा, म्हातारड.
करी काय बी माझा मी हे त्यातली फेशिंग करीन मी.
शोभतोय का मला म्हातारड? बघा हे. हा का?
काय सांगतीय?
असं करा की धरा की मोबाईल तुमच्याकडे.
हा धरलाय.
हा?
कसं करायचं आणि?
किती देखणी दिसते मी तुमच्यापेक्षा.
हो.
मग?
तर काय?
अप्सरा आली.
लाईट लावली नाही वे.
माझीच आहे. हे असलं दिलेलं पदरात माझ्या.
डोक्याला वाईट डोक्याला. काय तर
माझ्या आई बापाला फसावलं ह्यांनी.
हो, पत्र पाठवलं होतं ना. काय बी करून ये काय
फसावलं. पुण्याला कामाला म्हणजे पुण्याला.
सांगायला लागली. मग ताब्यात बोललं केलं, ताब्या उलट आम्ही नको म्हणलं होतं.
मग कशाला केलं ते मग सोडते मला.
हा, मग त्या सोडत केलं.
म्हणजे चला चला, तुम्ही नको म्हणलं होतो होय.
ओळख ओळख की.
होय, कधी नको म्हणलं होता?
काय नाटकं करते, काय करते?
अहो पुण्याला कामाला आहे म्हणून फसावलं की आम्हाला.
हा हो, पुण्याला येड आम्ही याड लागले ना आम्हाला.
हा? हो. मग येडा आहे का कशा नाही हायच हायच.
ते शियाने आहे, शियाने नाही. हा, दुसऱ्या दुसऱ्या
हो हो, आमच्या डोक्याला ताप आहे उलट तुमचा. दिसतो असा माणूस नाही, चाबरा माणूस आहे ह्यो. मग आता सोशल मीडियावर मी व्हिडिओ काढायला लावणार ह्या माणसाला, चाबऱ्याला.
काय सांगतीय, बोलतीय हा.
हो, असंच बोलणार, असंच बोलणार मी.
याड लागले ना, दगड हाणतोय ना मी पण.
मग काय छान आहे बाई. लोणचं आणून द्या कुठून तरी.
जा खाता तिथं लिंबू चिरून खाता जा.
लोणचं लोणचं.
खा की लिंबू तिथं, लिंबू आहे त्या फ्रीजमध्ये.
आंब्याचं लोणचं.
फ्रीजमध्ये लिंबू आहे, लिंबू खाता जा जा.
आंब्याचं लोणचं पाहिजे.
डोक्याला वाईट दुसऱ्या काय करा.
मग कशाला लग्न केलं? हिंडायचं होतं की असंच गावात घंटी गळ्यात बांधून? हा, आणि टांग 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 करत घंटी.
काय कराय?
नीट धरा मोबाईल.
कॅट कुठे यायचं?
जमलं.
धरा धरा धरा, आता नाही धरणार.
धरा तुम्ही, तुम्ही धरा नाही अवघड द्या.
आता अवघड आहे माझं. बस जरा. आता काय करू, कुठं करतो बसू रातभर धरून, रातभर धरून बसू असा मोबाईल.
हा, आम्ही कसं करतो मग? आम्ही कसं धरतो? आम्ही कसं धरतो?
सांगायला लागलं दुःखात
आम्ही कसं करतो? खाता की असं मोठं मोठं पैसा युट्यूबचं आल्याला
हा? मीच खातोय ना, मला ते एकट्याला पोट आहे ना.
पण लागतं का नाही? खाता ना, खाता ना.
तुला पोट नाही ना अजिबात.
बघा असं आहे, म्या कमवायचं, म्या करायचं, म्या खायचं.
हा हो, माझ्या एकट्या पोटाला लागतोय.
बघितलं?
बिगर पोटाचे पोट नाही का अजिबात.
बघा बघा किती चाबरा नवरा आहे बघा. आता तुम्हीच ऐका.
हो,
म्हणजे म्या कमवायचं, म्या करायचं आणि माझं मी खायचं. मग आता माझं काम मी त्यांना करायला लावणार आहे.
कोण करणार आहे? मी नाही करणार.
कसं करत नाही बघते मी बी करणार नाही.
हा, राहू दे, पडू दे.
पडू दे, हाय असं पडू दे.
सकाळपासून डोकं हलवलं उगाच माझं सकाळ.
आम्ही हलवलो, आम्ही हलवलं डोकं तुमचं.
नाही नाही, बाहेरल्या माणसानं हलवलंय ना.
काय म्हणलो आम्ही तुम्हाला? हा
आता दिला ना मग भात करून खाता.
हा, खाणारच मी.
लोणचं द्या, लोणचं असतं तर खूप.
खाली माझ्यात लिंबू टाका, खाजा.
लिंबू नाही खायचं मला.
डोक्यात ताप काय तर.
काय ह्या भातात त्याला आहे जास्त.
खातीच खा.
आळे जरा करून घातलाय.
तीच खायचा बरं नाही बाबा, मी काय करू त्याला? मला इथं भात करा.
चुरू चुरू बोला येतं का?
खा आता मग, आता खा. बिगर मिठाचा खा, बिगर तेलाचा खा.
चुरू चुरू बोला येतं, चुरू चुरू बोला येतं का?
हा? खायचं मग आता बिगर मिठाचा, बिगर तेलाचा.
खाणार का मी? हो, खाते. खाणार ना?
खा.
खाणार मी, खाणार.
बिगर मिठाचा कळल्या मग कळन तरी बाबा.
हा का?
स्वतः केल्या बरं झालं असतं स्वयंपाक.
मीठ टाकून खाणार.
हा?
मीठ टाकून खाणार.
टाकून खा ना, तिकडे पाणी ओतून खा. मला काय करायचं आता?
पाणी होतं नाही, मीठ टाकून खाणार.
पैसे सोडून दिले आता स्वयंपाक आता.
मीठ टाकणार, खाणार.
जा, मीठ टाकून खा ना तिकडे, काय काय करू कशा बरं खाते.
जाते दाडे बिडे करा, तिथून केस कापून टाका.
सर्जरी करणार आहे आता मी चेहऱ्याला. दात काढते, हसते हा.
खायला पैसे येतं का? खायला पैसे आहेत का?
काय बी करीन मी, माझा मी काय बी करीन.
सर्जरी.
कर्ज कर्ज काढीन. ह्याला पैसे येतात, ह्याला पैसे येतात.
सर्जरी करणार आहे आता माझा नवरा, रील काढून.
हा? काय चाललंय तुझं?
सर्जरी बघा आता, हे मुकडा बदला नाही, हे मुकडा बघून घ्या. सर्जरी करणार आहे माणूस. माणूस परत ओळखू येते ना तुम्हाला.
हे डोकं खालतं माझं, पण काय आता राग येते, पण काय आहे?
हा ना मग आम्हाला.
बसायचं आलं.
हा ना, हा ना की आम्हाला. आणि आता हाणायचं माहितीच नाही, शिव्या द्यायचं माहित नाही.
हो, या लागलं पार येडा झाला. काय डोळं दगड हाणतोय मी रस्त्याने.
बरं चला भाऊ बहिणींनो, ह्या माणसाचा व्हिडिओ येतो आता तुम्हाला.